श्रोते हो, सकाळचे 9 वाजून 30 मिनिटं झाली आहेत. आता प्रसारित करीत आहोत स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं हा कार्यक्रम. कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार.
श्रोते हो, नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये जिल्हा परिषद ज्युनियर कॉलेज वाल सावंगी, जिल्हा जालना येथील सेवानिवृत्त प्राचार्य श्रीयुत शिवाजीराव गवई कोलारकर आलेले आहेत. त्यांचं वय जवळजवळ 88 असलं तरी चिरतरुण असलेले कोलारकर आपल्याशी संवाद साधून त्यांचा जीवन प्रवास आपल्याला उलगडून दाखवणार आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
सर, आपण जवळजवळ 40-45 वर्ष वालसावंगी जालना येथील ज्युनियर कॉलेजला आपण प्राचार्य म्हणून सेवानिवृत्त झालात.
होय.
हा जो प्राचार्य पदापर्यंतचा प्रवास आहे तो आपला कसा झाला? त्याआधी आपण प्राध्यापक होतात किंवा इतरही पदं काही भूषवली होती का?
मी माध्यमिक शिक्षक म्हणून सेवेमध्ये रुजू झालो आणि नंतर मग 10 वर्ष मुख्याध्यापक आणि बाकी पंचायत समितीला गट शिक्षणाधिकारी, उस्मानाबाद जिल्हा परिषदेला उपशिक्षणाधिकारी आणि नंतर मी वालसावंगी या ठिकाणी ज्युनियर कॉलेजला प्राचार्य म्हणून आलो आणि तिथे 10 वर्ष सेवा केली. त्या ठिकाणी ग्रामीण भाग, सर्वच अडचणी, तरी शाळेचा निकाल यशस्वीचा 60%च्या पुढेच लागायचा. 50 शिक्षक संच होता आणि अशा ठिकाणी मी अडवणी भागात सेवा केली. शिक्षणाबरोबर समाजसेवा केली. शासनाच्या ज्या विविध योजना होत्या त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवल्या. शासनाने मला 1991-92ला आदर्श शिक्षक म्हणून मला पुरस्कार दिला.
वा. सर, आपण आत्ता बोलता बोलता म्हणालात की ग्रामीण भागातले हे सगळे विद्यार्थी आपल्या संपर्कात आले आणि शिक्षण प्रवाहामध्ये असताना या विद्यार्थ्यांना अनेक अडीअडचणींना सामोरं जावं लागतं.
होय.
आणि विशेष करून ही जी अडचण आहे ही जास्त प्रमाणात असते. काय सांगाल आपण, कसे विद्यार्थी आपल्या संपर्कात आले आणि आपण त्यांच्या अडचणीतून कसा मार्ग काढला?
बरेचसे विद्यार्थी साधारणतः 5-10 5-10 किलोमीटर अंतरावरून यायचे, पायी यायचे आणि शिक्षक संच चांगला, सर्व व्यवस्था चांगली, जिल्हा परिषदेचं लक्ष, त्याच्यामुळं विद्यार्थी शिक्षक संच चांगले असल्यामुळं जे विषय आहेत इंग्रजी गणितासारखे ते चांगले शिकवले जायचे. मी तास पाहायचो, मग बैठकीमध्ये मार्गदर्शन करायचो. त्यामुळं त्या ठिकाणचा निकाल हा शेकडा 60%च्या पुढेच लागत होता आणि एक ते जमेची बाजू म्हणून त्या काळामध्ये ज्युनियर कॉलेजला मिळालेली.
सर, इथपर्यंतचा प्रवास आपला तसा खडतर झाला. आपलं शालेय जीवन देखील आपण वसतिगृहात व्यतीत केलं.
हो.
तिथले काही अविस्मरणीय क्षण आपल्या स्मरणात असतील तर ते आम्हाला सांगा.
होय. श्री संत चोखामेळा वसतिगृह चिखली, त्या काळचे पंढरीनाथ सीताराम पाटील दलित मित्र यांनी स्थापन केलं आणि त्याच काळातले खासदार भटकर साहेब, लक्ष्मण श्रावण भटकर यांच्याकडे ते सोपवलं. मग ते साहेब अधिवेशनाला दिल्लीला असायचे. त्यांच्या पत्नी आई, म्हणजे आमच्या आई, त्यांना फक्त स्वाक्षरी येत होती, त्या पूर्ण व्यवस्था पाहायच्या. आणि मी नववीत असताना दोन्ही पदं जी असतात, एक किचन मॉनिटर आणि दुसरं जनरल मॉनिटर, दोन्ही पदं मी सांभाळून मी शिवाजी हायस्कूलमध्ये शिकत होतो. आणि शिकत असताना दोन दोन वर्गामधून मी पहिला यायचो. एक मी चांगला एक विद्यार्थी म्हणून तिथे नावाजलेला होतो.
वा.
आणि मग त्या वसतिगृहाला त्या काळचे पट्टाभी सीतारामय्या, मध्य प्रदेश होतं, त्यांनी भेट दिली. सर्व व्यवस्था पाहून त्यांना ते समाधान व्यक्त केलं आणि त्यांनी प्रश्न केला त्या आमच्या बाईंना, अधीक्षक बाईंना, की सर्व व्यवस्था कोण पाहत आहे? भटकर साहेबही होते. मग त्यांचा सत्कार झाला. त्यांना त्या काळात मग हार अर्पण केला वसतिगृहामध्ये छोट्या खाणी बैठक घेऊन. आणि त्यांनी विचारलं की सर्व व्यवस्था कोण पाहत आहे? तर ते भटकर साहेबांनी मला पटकन समोर केलं आणि हा शिवाजी चिंदाजी गवई नावाचा मुलगा नववी शिकतो आणि सर्व व्यवस्था पाहतो. ते त्यांनी त्या चांगली व्यवस्थेचं समाधान व्यक्त केल्यामुळं त्यांच्या स्वागतासाठी त्यांना अर्पण केलेला हार त्यांनी माझ्या गळ्यामध्ये टाकला.
वा वा.
आणि त्या काळापासून माझ्या जीवनाला ही जी कलाटणी आहे ती मिळत गेली. आणि मी एक तेव्हापासूनच आदर्श विद्यार्थी म्हणून मी ते जे कायम ठेवलं. आणि या पद्धतीनं सेवानिवृत्तीनंतर मी मग परत समाजकार्यामध्ये लागलो.
बर.
बुद्ध धम्मामधले जेवढे विधी आहेत ते सर्व मी पार पाडायचो. बौद्धाचार्य ही पदवी असते, लेखी परीक्षा 100 गुणांची असते, 60 गुण लेखी आणि 40 गुण प्रात्यक्षिक. त्यामध्ये मी 100 विद्यार्थ्यात पहिला आलो सेवानिवृत्तीनंतर.
बर.
आणि अशा तऱ्हेने मी पूर्ण ते समाजकार्य करतो, धम्मकार्य करतो. मी त्या काळात असा घडलो मी, एक जीवनचरित्र प्रकाशित झालंय.
बर.
आताही बुद्ध, सम्राट अशोक आणि बाबासाहेब यांच्यावरचा जो ग्रंथ आहे तो लिहिलाय मी आणि वैशाखी पौर्णिमेला 12 तारखेला तो त्याचं प्रकाशन आहे.
वा, खूप छान. अभिनंदन आपलं. आपण आपल्या जीवनामध्ये अनेक पदं भूषवली.
होय.
वसतिगृहामध्ये असताना, नववीमध्ये असतानाच आपण ते सगळं वसतिगृहातलं कॅन्टीन वगैरे सगळं आपण सांभाळलं.
हो.
तो थोडासा अनुभव आपल्या गाठीशी शालेय जीवनातच होता. ही सगळी पदं भूषवताना आपल्याला अनेक अनुभव आले असतील वेगवेगळे. आपण म्हणालात की मी पंचायत समितीवर देखील होतो, त्याच्यानंतर शिक्षक होतात, त्याच्यानंतर प्राचार्य झालात.
होय.
ही सगळी पदं भूषवताना, ह्या जबाबदाऱ्या स्वीकारताना अनेक चांगले वाईट आपले अनुभव आपल्या गाठीशी येतील.
होय. होय.
तर आपले काय अनुभव आहे हे सगळे पदं भूषवताना प्रामुख्याने आलेले?
साधारणतः ग्रामीण परिसर असल्यामुळं शिक्षक मंडळी साधारण त्या काळामध्ये सायकलवर यायची, पायी यायची.
हं,
मग मी शाळांना भेटी द्यायचो. तर त्या काळात BDO साहेबाची गाडी तर असायची, पण मी सुद्धा मोटरसायकलवर किंवा सायकलवर असं ग्रामीण भागामध्ये फिरायचो. मग राजूर नावाचं जे गणपतीचं क्षेत्र आहे त्या ठिकाणी मी तिथे जायचो, भेट द्यायचो.
हं,
तर एक शिक्षक थोडं उशिरा यायचे. मी त्यांना समज दिली तर ते असे बोलले की साहेब, याच्यापूर्वी एक साहेब होते तर माझी बिनपगारीच रजा करायचे. म्हणले पहा, आपल्याला रजा असते 15 दिवस, किरकोळ रजा, आणि जर तुम्ही 15 दिवसाच्या पुढे, मी तोपर्यंत तुमची किरकोळ रजा लावेल, आणि 15 दिवसाच्या पुढे जर तुम्ही उशिरा आले तर मग मी सुद्धा बिनपगारी करेल.
हं,
तर ते शिक्षक दुसऱ्या दिवशीपासून माझ्या अगोदर शाळेवर उपस्थित असायचे.
हं, हं.
असं शिक्षकांजवळ जाऊन प्रेमानं सांगून त्यांना त्यांच्या अडीअडचणी समजावून घेऊन अशा तऱ्हेनं.
सेवानिवृत्तीनंतर देखील सामाजिक कार्य केलं, पण विविध शासनाच्या कल्याणकारी योजना सुद्धा राबवल्या आणि एक कुसुमांजली नावाचा कविता संग्रह देखील आपण प्रकाशित केलेला आहे.
होय. होय. कविता संग्रह पण. होय.
काय सांगाल आपण या समाजकार्याबद्दल आणि या कविता संग्रहाबद्दल?
तर साधारणतः असा घडलो मी, त्याच्यामध्ये 2 भाग केलेले आहेत. एका भागामध्ये तर मी आतापर्यंत जे वर्णन केलं ते आलेलंच आहे, पण कुसुमांजली माझ्या पत्नीचं नाव, त्या BA Hindi पारंगत होऊन त्या 12वीपर्यंत शिकवत सेवानिवृत्त झाल्यात.
हं. बर.
त्यांचं नाव त्या संग्रहाला दिलेलं आहे.
हं,
आणि त्यामध्ये भगवान बुद्धापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ती सध्याची परिस्थिती, कोरोना काळामधली स्थिती आणि अशा तऱ्हेनं विविध जे विषय आहेत की जे थोडे एक सामाजिक संपर्काशी निगडीत असणारे, अशावर माझ्या कविता आहेत.
हं, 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 हं,
आणि त्यामध्ये मी निरनिराळ्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये त्या सादर करतो.
हं,
तुमचं लोकमत, अजिंठा, दुनियादारी, स्थानिक पेपर या वृत्तपत्रामधून वेळ प्रसंगानुसार महान नेत्यांच्या जयंती, पुण्यतिथी या निमित्त मी लेख लिहितो.
हं.
आजही माझं वाचन लेखन चालू आहे.
बर. सर, आपण समाजामध्ये तळागाळामध्ये जाऊन आपण समाजकार्य करत आहात. भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जनमानसापर्यंत पोहोचवत आहात. जर आपण विचार केला तर समाजामध्ये अजूनही आपल्याला काय बदल अपेक्षित आहेत किंवा सामान्य माणसाने काय करावं या बदलांसाठी, काय वाटतं आपल्याला? तो?
मागच्या 2 पिढ्या साधारण निरक्षर होत्या. आई वडील थोडंसं घ्यायची काळजी, मुलांना शिकवायचे. मग तिसरी पिढी सुशिक्षित झाली, म्हणजे ते स्वतः नोकऱ्याला लागले, लेकरं शिकायला लागले आणि आज त्यांची मुलं चांगल्या इंजिनिअरिंग, मेडिकल अशा लाईनला जातात आणि चांगल्या प्रावीण्यानं त्या ठिकाणी उत्तीर्ण होतात आणि पुढे चांगल्या ठिकाणी ते शासनाची सेवा सुद्धा त्याच्यामध्ये त्यांना प्रवेश मिळतो. आणि अशा तऱ्हेने एक ज्याला प्रगतीचं जीवन म्हणतात ते सर्वसाधारण जी मंडळी आहे ग्रामीण भागातली, त्याच्यामध्ये थोडं विकास होऊन ते त्या पद्धतीनं ते आज पुढे जात आहेत. आणि शिक्षण क्षेत्र जे बाबासाहेबांनी त्यावेळेस म्हटलं की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, त्या तऱ्हेनं आज ही चौथी पिढी तिथपर्यंत पोहोचली आहे. तरी ज्या पद्धतीनं ज्या तऱ्हेनं ते मार्गक्रमण व्हायला पाहिजे, ज्या गतीनं व्हायला पाहिजे तसं आढळत नाही. त्याच्याबद्दल थोडा खेद वाटतो, पण इलाज नाही, प्रगती होत आहे.
मला आपण एक आदर्शवत जीवन जगलात, खडतर परिस्थितीमध्ये आपण शिक्षण घेतलं, अनेक पदं भूषवली.
होय, हा, होय.
युवकांना आपण काय मार्गदर्शन कराल?
युवकांनी आपली जी दिनचर्या आहे ती सातत्यानं नियमितपणानं पाळली पाहिजे. सर्व जे आपले एकंदरीत जीवन पद्धती आहे ती वेळेप्रमाणे जगली पाहिजे. जे जे आपलं क्षेत्र आहे त्या क्षेत्रात आपण पुढे गेलो पाहिजे आणि विद्यार्थी असाल तर अभ्यास केला पाहिजे, सेवेमध्ये असाल तर चांगल्या तऱ्हेनं ती सेवा केली पाहिजे आणि एकंदरीत सर्वसामान्य जनतेचा कसा विकास होईल आणि त्याबरोबर मग जिल्ह्याचा, राज्याचा, केंद्राचा हा जो विकास आहे त्याची जी गती आहे ती वाढणं आवश्यक आहे आणि या पद्धतीने आपण प्रयत्न करावा अशी माझी आपल्याला विनम्र सूचना आहे.
बरोबर. सर, आपला निरोगी जीवनाचं, आयुष्याचं रहस्य काय आहे?
हां,
वय वर्ष 88 आहे, आजही आपण उत्तम ऐकू शकता आहात, बोलू शकता आहात आणि व्यवस्थित आहात.
होय, होय, होय,
तर ह्या चिरतरुण आयुष्याचं रहस्य आपण काय सांगाल?
हो.
आपली दिनचर्या सध्याची कशी आहे?
तर साधारणतः ग्रामीण भागातलंच एक जीवन गेलेलं असल्यामुळं मला जी आईवडिलापासून जी सवय आहे, सकाळी वसतिगृहात शिकत होतो तर 4:30ला उठावं लागत असे. मग एक अभ्यास करायचा. आजही तेच मी तंत्र पाळतो. सकाळी 5ला उठतो, त्यावेळेपासून मी बाहेर पडतो, थोडंसं फिरतो. माझ्याकडं जो परिसर आहे वास्तूचा त्या ठिकाणी शिकवणीचे वर्ग चालतात. त्या वर्गामध्ये कधी कधी मी इंग्रजी शिकवतो. परिसर जो आहे आजूबाजूचा झाडून गाडगे बाबासमोर आम्ही झाडलेलं आहे, ते संस्कार आमच्यावर आहेत म्हणून आजही मी सर्व परिसर स्वच्छ करतो. आणि एकंदरीत असं म्हणतात की नैतालीम सफाई से शुरू होती है.
तर ते जे व्रत आहे ते मी पाळतो आणि त्या पद्धतीनं मी म्हणजे अगदी निरोगी जीवन जगतो. मला कुठचाही विकार नाही. ज्यावेळेस एखाद्या वेळेस गुडघे दुखी आहे तर जातो डॉक्टरकडं, तर विचारतात कोणती गोळी घेता बाबा, म्हणतो कोणतीही नाही, कुठचाही मला विकार नाही. दोन वेळचं जेवण, दोन वेळची चहा, पत्नीकडून एवढी जी होती सेवा ती मला मिळते आणि एकंदरीत सुखाचं जीवन मी समाधानाचं जीवन जगत आहे. मुलं शिकून चांगल्या पदावर आहेत, सर्व सुखी आहोत आम्ही.
खूप छान.
होय.
आपण जेव्हा आयुष्याकडे मागे वळून बघता, आयुष्यामध्ये अनेक टप्पे आपण गाठले.
होय.
बालपण, तारुण्य, विवाह आणि आता सेवानिवृत्तीचं जीवन. या संपूर्ण आयुष्यामध्ये असा एक क्षण असतो की तो अविस्मरणीय असतो, कृतकृत्याचा असतो, तो कायम आपल्या सोबत असतो. असा कोणता क्षण आपण आम्हाला सांगाल?
साधारणतः म्हणजे आई वडिलांचं. आई वडील एवढे राबायचे, सकाळी उठायचे, जनावरं धुवायचे, नंतर मग एकंदरीत त्यांची जी दिनचर्या अशी असायची की सर्व गावासमोर आदर्श असायचा. मग वडील असे भाविक होते, पंढरपूरला जायचे, नंतर गावामध्ये प्रत्येकाशी प्रेमानं बोलायचे, लहानापासून मोठ्यापर्यंत एकेरी कुठचंही त्यांचं असं वागणं नव्हतं. त्यांचं पोशाख सुद्धा धोतर ते नेसायचे तर दुहेरीच ठेवायचे, एकेरी कधी, त्यांचं जीवनच दुहेरी होतं. आणि तेच संस्कार माझ्यावर झालेले आहेत, माझ्या मुलावर झालेले आहेत. आम्ही कुठेही नम्रतेनं वागतो आणि सर्वांशी प्रेमाशी संबंध ठेवतो.
वा सर, आज आपण इथे आलात आणि आपला संपूर्ण आयुष्याचा प्रवास आम्हाला उलगडून दाखवलात. आपल्या भावी आयुष्यामध्ये आपण पुस्तक प्रकाशित करणार आहात भविष्यात, त्यासाठी जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे आपल्याला सदिच्छा देते. वयवर्ष 88 असली तरी शंभरी गाठण्यासाठी आपलं पुढचं जे आयुष्य आहे ते निरोगी निरामय राहो अशी देखील ईश्वराकडे मागणं मागते. आज आपण इथे आलात त्यासाठी जळगाव आकाशवाणीतर्फे आपले आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण वालसावंगी, जिल्हा जालना येथील सेवानिवृत्त प्राचार्य शिवाजीराव गवई कोलारकर यांची वैदेही नाखरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. आत्ता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया येत्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.